तर कसे आहात मग मंडळी तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे परत एकदा M I D C च्या गेमिंग चॅनलवर. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं होतं, दुसरा भाग बनवला होता बा आपण M I D mafia the old कंट्रीचा. त्याच्यामध्ये आपण पाहिलं होतं की घोडा घेऊन आपण पळालो होतो त्या ठिकाणून, ह्या माफियाच्या हातातून पळालो होतो. हा दिसतोय समोर, ह्याच्या हातातून निसटून आपण पळालो होतो. आता आपण एका घरात येऊन लपलेलो आहे. आपल्याला ते शोधत तिथं पण आले. आता कुठं लपावं ते समजत नाही मला. बघू आपण काही ना काही करू यार, एक एकाला तरी मारू लपून लपून का ना. खाली जायला लागेल वाटतं आपल्याला, त्याच्या मागून जाऊन त्याला मारायला लागेल. तो तिकडं चाललाय वाटतं, तिकडं तोंड करून उभा आहे यार तो. हाच भारी चान्स आहे आपल्याला त्याला मारायचा. फक्त आवाज नाही करायला लागणार आपल्याला. हळूहळू जाऊ. धरलं त्याला आता, आता मारून टाकायला लागेल लवकर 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 लवकर. मेला मेला, एक तर गेला यार, आणखी किती जण आहे ते काहीच माहिती नाही. यामध्ये खूप जण आहे यार, नऊ दहा जण वाटतं ते. एक एकाला तर मारू यार, जेवढे कमी होतील तेवढे मारू आपण. तर जागा कुठून यार जायला नेमकी ते समजत नाही यार, जायचं कुठून आहे. हे काय यार, हां चाकूला धार लावायचं वाटतं. इथं तर लॉक दिसतं यार, चाकूने खोलतं वाटतं, चाकूने लॉकच तुटलं डायरेक्ट. आता इथून बाहेर जायला लागेल आपल्याला, जागा तर भेटली बाहेर जायला. त्या साईडला तर दिसतं यार खूप सारे जण. इकडून जाऊन पाहू आपण हळूहळू. इकडं आहे कोणी? इकडं तर कोणी दिसत नाही यार. इकडून आपण पळू शकतो का बघू यार, जागा भेटली तर. नाही नाही, एक जण आहे यार, कोणीतरी आहे इकडं. आवाज पण येतोय मला, इकडंच येतोय आता यार. याला पण धरू आपण, याला पण धरला यार. आपण गेला, आपण गेला. दोन जण डाऊन झाले यार आपले, म्हणजे दोन जणांना आपण डाऊन केलं आता. वापस चाकूल दार लावून घ्यायला लागेल आपल्याला. म्हणजे कसं कोणाला मारता नाही आलं तर चाकूने मारलं ना एकाच फटक्यात जायला पाहिजे तो. याला मागूनच धरू. वडलं यार, मध्ये मध्येच वडून घेतलं त्याला डायरेक्ट. आता गेल्यासारखाच आहे आता आपण गेला. त्यांच्याकडं पाहतो यार, गन बिन भेटायला पाहिजे यार कोणाकडनं. गन तर काही भेटत नाही आपल्याला. आता इथून पुढे जाऊ आपण. याला पण मागून धरू. तो तो एक तर गेला तिकडं, मी नाही सोडत बाई, किती मारू तू. गेला हा पण गेला.
आता इथून पुढं, अरे इथं पण एक जण आहे यार आणखी, बाकीचे पुढच्या साईडला यार, इकडं कोण नाही. डायरेक्ट चाकू मारला आपण याला, याला मान दाबून नाही मारलं, डायरेक्ट चाकू मारला याला, म्हणजे आवाज पण होणार नाही ना. चाकूला धार लावून घेऊ वापस. इथून बाहेर जाऊ आपण आता. पहिले हळूच पाहायला लागेल यार खोलून, बाहेर कोणी आहे का? तो एक तर दिसतो यार, हातात तर गणे यार त्यांच्या, बाहेर तर नाही जाता येणार आपल्याला. अरे हे कोण आहे यार, कोणी लात मारले? अरे हा तर तो माफियाच आहे यार. आता मला नाही वाटत आपण वाचू शकू यार. तो तो वर येऊन बसला यार, चाकू लावून राहिला मान्याच्या तिथं. मेरलो नाव आहे त्याचं, मेरलो. मला नाही वाटत तो आपल्याला सोडेल यार. कोणीतरी आलं यार. हा कोण आहे यार? आपण कोणता तरी माफिया आहे, यांचा बॉस एक काय डॉन टोरिसी नाव आहे का? तो म्हणतोय तुम्ही काय करता इथं, लवकर उत्तर द्या. बघूया यार हा काय सांगतो. दुश्मनी वाटतं दोघांमध्ये यार. वाचवलं तर वाचू पण शकतो हा आपल्याला, कारण की त्याचा एरिया आहे ना पूर्ण. मग वाचलो तर वाचू पण शकतो आपण. तो म्हणतो की याने आम्हाला धोका दिला आहे आणि हा पळाला आहे. अरे मी काय धोका दिला आहे रे यांना, हेच मारत होते मला म्हणून मी पळालो आहे. बघूया यार हा डॉन थोरेसी कोणी, हा वाचवतो की नाही. हा डॉन थोरेसी तर म्हणतोय हा कुठंच जाणार नाही, हा इथंच राहील. त्यांनी लगे गन हात केले यार. हे डॉन थोरेसीचे पण गन माणसं यार. हा जो माफिया आलाय ना हा दुसरा डॉन थोरेसी म्हणून, हा डायरेक्ट म्हणतो ही सगळी जागा माझी, इथून तू एकाला पण नाही घेऊन जाऊ नाही शकत. आपण वाचू शकतो यार या डॉनमुळे. बघूया यार काय होतं आता. आणि हा म्हणतो की आम्ही त्याचे त्याचे पैसे दिलेले आहे त्याला. हा डॉन टोरेसी म्हणला किती सांग मी देतो ते पैसे, पण हा माझ्याकडेच राहील. वाचवला यार या माफियाने. हा जो माफिया आला ना गाडीमधून, याने आपला जीव वाचवला यार. माझ्यामध्ये हा त्याच्याकडे ठेवून गेला असं वाटतं मला कामाला. बघू यार त्याने जर कामासाठी विचारलं आणि लगेच हा म्हणू आपण.
त्याने विचारायला पाहिजे फक्त यार. बघू काय म्हणतो ते. ते तर गेले यार, सगळे निघून गेले, ते घाबरले याला. याची पावर खूप दिसते वाटतं या एरियामध्ये. सगळे निघून गेले ते, काही विचारलं नाही, काहीच म्हणले नाही ते. आता बघू यार काय विचारताय. हा माफिया डॉन आहे ना जो, हा डॉन तुरीस, हा विचारतो की तू काम करू शकतो का? आपण तर हाच बोलणार यार, हा करू शकतो. तो म्हणला की घेऊन चाला याला आपल्या इकडे. लुक्का नाव आहे याचं, त्याचा राईट हँड आहे, त्याचा माणूस आहे हा. हा आपल्याला घेऊन जाणार आहे त्याच्या घरी. तिथं काय काम देता काही माहिती नाही यार, जे दिलं ते करून घेऊ, ते खदानीत जाण्यापेक्षा. तिथं लेव मारत होते आपल्याला, यांनी आपला जीव वाचवला यार. चला आता जाऊन पाहू यार नेमकं काम काय देता. जायचं कशावर आहे पण, गाडीत तर गाडी तर ते घेऊन गेले ना. बघू बाहेर. हा यार घोडा बिडा आहे ना आपला, तो चोरून आणलेला, त्याच्यावर पण जाऊ शकतो आपण. त्याने विचारलं यार नाव काय आहे तुझं? मी पण सांगितलं इ-, इंजो नाव आहे माझं, इंजो. या गेममध्ये बरं का, रिअलमध्ये नाही, गेममध्ये इंजो नाव आहे, इंजो. बघू आता पुढं काय करायचं आहे. दोन्ही घोडे तर आले, एक त्याचा एक माझा आहे वाटतं. चला जाऊया यार आता घोड्यांवर बसून लवकरच. नेमकं घेऊन कुठं चाललं यार हा आपल्याला. इंजो सांगतोय की त्या ठिकाणी ना खदान दसली, त्या ठिकाणी खूप सारे लोक मेले, म्हणून मी त्यांच्यासोबत भांडलो होतो. पण हे काम चांगलं वाटतंय रे यांच्यासोबत. थोडं बाहेर तर फिरायला भेटतं यार, तिथं नुसतं खदानीमध्येच काम होतं. बरं झालं आपण पळवलो यार, वाचलो पण. नशीब आपलं हे टायमावर आले, नाही तर ते मारून निघून पण गेले असते आपल्याला. हे मागे काय दिसतंय यार, ज्वालामुखी वाटतं. ज्वालामुखीचं असतं ना ते, काय म्हणता मला माहिती नाही. त्याचा धूर निघू राहिला, म्हणजे फुटू पण शकतं ते. यांचं घर तर खूप लांब आहे यार, इकडं तर नाही येणार काही.
पुरं हिरवगार दिसतंय यार शेती ते. ग्राफिक्स पण खतरनाक दिसते गेमचे. त्या घरात जाऊन पाहू यार, घर किती मोठं यार. पुरा विला आहे विला, महल टाईप आहे यार, राजवाड्या टाईप थोडं. मध्ये जाऊन पाहू आता. इथं गन खूप गन घेऊन खूप सारे उभे यार, त्यांचे माणसं वाटतं. माफिया खूप मोठा दिसतो यार हा. घर पण खूप मोठं आहे त्याचं. बघूया यार काम काय देतो हा आता आपल्याला, आणि सांगतो काय आपल्याला ते कळेल आपल्याला आता. हे मध्ये काय करायचं आता आपल्याला, याच्यासोबतच जायचं वाटतं. हा कुठं घेऊन जातो काय माहिती नाही, याच्यासोबत सोबत जाऊ. राहायला रूम ते देतो वाटतं आपल्याला. पाहूया रूम कशी देतो. तिकडं तर सगळे एकाच हॉलमध्ये झोपायचे यार, पुरा असं पडीत टाईप होतं, तिथं सगळे झोपायचे. इथं तर स्पेशल रूम भेटली. पाहू रूम कशी चांगली यार, लई वाईट पण नाही, चांगली रूम दिली तरी बी त्यांनी. हे असं कसं यार, गादी वेगळीच दिसते. हा चारा खाली टाकलाय, वरून काहीतरी बेडशीट हातरली आणि एक उशी. म्हणजे पूर्वी तशीच गादी बनवत असतील. चला आता थोडा आराम करून घेऊ, मग जाऊ कामावर. आराम बिराम झाला यार, थोडं बरं वाटलं आता. हे कोण आलंय आता आपल्याला उठवायला, काही माहिती नाही यार कोण आलं नेमकं. डायरेक्ट बादलीला लात मारली यार याने. आहे कोण नेमका मला माहिती आहे ना यार, आहे कोण. हा त्या डॉनच्याच इथं कामाला आहे असं वाटतं मला. हा त्याला सांगतो यार कपडे बिपडे बदलून लवकर ये, पुरा वास येतो तुझ्या कपड्यांचा. म्हणजे आपल्याला सांगू राहिला तो. म्हणजे तो माफियाचा माफियाचा हे ना तू, म्हणजे काय यार काय म्हणता, भावाचा मुलगा वाटतं. हा म्हणला ना अंकल, त्याचे काका आहे ते माफिया याचे, या मुलाच्या समोरचा दिसतो ना, याचे काका आहे ते. नाव काय याचं? क्रेसियर. क्रेसियर नाव आहे यार, नाव वेगळे यार, घ्यायला पण जड जातं यार. थोडं इंग्लिश पण कच्चं आहे ना आपलं.
टायमावर अभ्यास नाही केला ना म्हणून. आता ड्रेस बीस बदलू आणि जाऊ कामावर यार. काय काम देता बघू आपण. तिकडपे तिकडच्यापेक्षा तर बरंच वाटतं यार. याच हवेलीवरच राहील वाटतं कामाला मी. या महलवर राजवाड्या टाईप आहे ना हे, याच ठिकाणी राहील वाटतं मी कामाला. आता बँडेज मारून घेऊ थोडी, हील करून घेऊ स्वतःला. आता बाहेर जाऊ, नेमकं काय काम देतात ते बघू. आता इथंच उभा आहे, यांनीच बोलवलं होतं ना आपल्याला. हा बघू आता काय काम देतो तो. तिकडं घेऊन चाललाय, याच्या मागे मागे जायला लागेल. काय काम देतो बघू आता. काय सांगतो यार, म्हणजे हेल्पिंग your self, स्वतःसाठी काम करत जा. हा यार, स्वतःसाठीच काम करणं आहे ना. बघू आता कुठं जायचं आहे नेमकं. म्हणजे बॉक्स नि नेऊन ठेवायचे वाटतं बाहेर आपल्याला. काही नाही यार, तीन तर बॉक्स आहे यार, कुठं नेऊन ठेवायचे ते नाही माहिती मला. इथं नेऊन ठेवायचे का या गाडीत? दारूचे सप दारू सप्लाय करता वाटतंय असं वाटतं मला. ठेवला यार एक कॅरेट तर ठेवला, आणखी दोन बाकी आपले. दुसरा घेऊन जाऊ. एक कागद कशाचा आहे, जाऊ द्या त्या कागदाला जाऊ द्या. पहिले आपलं काम संपवायला लागेल ना आपल्याला. पहिले काम संपवून घेऊ, मग बाकीचं नंतर बघू. चला हे पण एक घेऊन जाऊया आता. हे पण त्या गाडीतच ठेवायचं वाटतं. थोडं म्हणजे ना क्लिपा कट टाईप केलं आहे, थोडं एक्स्ट्रा होऊन गेला ना ना काही काही मटेरियल, म्हणून थोडं कट कट केलं आहे त्याला व्हिडिओला. आता कुठं जायचं, मध्ये जायचं वाटतं आपल्याला आता. आता एकच बाकी आहे. ही ही जर ठेवून दिली ना पेटी, मग काही काम नाही वाटतं. मग दुसरा काही राहिलं तर राहू शकतं. आता ही एक ठेवून देऊ, मग बघू दुसरा काय काम देतात ते. हे पण हा ही एकच बाकी आहे आता. एवढी दोन तर ठेवून दिल्या ना आपण आधीच. आपण पण माफिया बनवू यार पुढं चालून. याच्या मदतीनं आपण पण टॉपला जाऊ शकतो ना, आपली पण ओळख होणार. मग पैसा वैसा काही बिझनेस बिझनेस टाकून पाहू आपण. ठीक आहे, या कंट्रीमध्ये काही ना काही करू भाऊ, पण टॉपला जाऊ.
हा कार ड्रायव्हर आहे वाटतं. हा दुसरा आहे ना काहीतरी सिगारेट टाईप काहीतरी पितोय बा, गांजा पितोय तो, गांजा. चला यार पुढं जाऊ आता. आता त्या बाईकडे जायचं यार. ही बाई काय काम देणार आहे ते नाही माहिती मला. नाव काय हिचं पण, व्हॅलेंटिना, व्हॅलेंटिना नाव आहे तिचं, व्हॅलेंटिना. बघू यार काय काम देते ती. काहीतरी म्हणजे सुवर का म्हणजे डुक्कर काहीतरी कापलेलं आहे, त्याचं मांस घेऊन आपल्याला किचनमध्ये जायचं. ते बाहेरच्या देशात वेगळे राहता बरं का, खायच्या आपल्या इथल्यासारखे नाही, घाण इथं राहणार आहे ते. बघू यार ते ते आणून द्यायचं आपलं त्यांना किचनमध्ये. आता बाकीचं ना पुढच्या भागात बघू यार, किचनमध्ये नेऊन दिलं नाही दिलं मी ते. चला भेटूया पुढच्या भागात. असंच M I D C गेमरला support राहू द्या. व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण दाबा, व्हिडिओला लाईक पण करा. भेटूया पुढच्या भागात. चला बाय बाय.